नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur Viral चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपण पाहणार आहोत ही Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
घरात बसून उंटावरून शेळा राखणारा मी मुख्यमंत्री नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरे यांना टोला. लोकसभा आचारसंहितेपूर्वी मराठा समाज घेणार मोठा निर्णय, आज होणार सोलापुरात तातडीची बैठक. सोलापूर टेंभू उपसा योजनेतील कालवा फोडणाऱ्या तेवीस जणांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. पंकजा मुंडेंनी बीडमधून उमेदवारी, सभेत म्हणाल्या लोकसभा निवडणुकीत माझी काळजी घ्या, चर्चेला आले उधाण. मोहोळ विधानसभा मतदारसंघात होणार नवीन एकोणतीस तलाठी कार्यालय, आमदार यशवंत माने यांचे प्रतिपादन. आमदार शहाजी बापू पाटलांच्या बालेकिल्ल्यात सांगोला शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने सोमवारी शेतकरी मेळाव्याचे आयोजन, डॉक्टर बाबासाहेब देशमुखांनी दिली महत्त्वपूर्ण माहिती. अजित पवार विरुद्ध हर्षवर्धन पाटलाचा पाटलांना बळ देऊनही इंदापुरात सुप्रिया सुळेंचे फ्लेक्स हटवले, विरोधात केल्या घोषणाबाजी. ऊस दराच्या मुद्द्यावर प्रकाश आंबेडकर शेतकरी नेत्यावर भडकले, खाजगीकरणाचा मास्टर प्लॅन तयार करून इथेनॉल निर्मिती केला केली जात आहे, केला गंभीर आरोप. आमचं काम पाहून विरोधकांच्या पोटात दुखतंय, त्यामुळे ते शिव्या शाप देत आहेत, मुख्यमंत्री शिंदे. सांघिक प्रयत्नातून सहकार शिरोमणी कारखान्याचा गळीत हंगाम यशस्वी, कल्याणराव काळे यांचे प्रतिपादन.